नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका घराच्या स्वरूपात. हे घर आहे 3 BHK आणि या घराची किंमत आहे 50 लाख रुपये आणि या घराचं लोकेशन आहे मंगलधाम परिसर, अमरावती. या घराची किंमत 50 लाख रुपये ठेवली आहे आणि 50 लाख रुपयेमध्ये हे घर आपल्याला फुल फर्निश मिळणार आहे. या घरामध्ये राहीन प्रत्येक रूममध्ये POP, हॉलमध्ये TV panel, किचनमध्ये किचन ट्रॉल्या आणि बेडरूममध्ये महाराजा बेड आणि हॉलमध्ये सोफा सेट, अशा सर्व सोयी सुविधायुक्त हे 3 BHK घर मंगलधाम परिसरमध्ये 50 लाख रुपयामध्ये विक्री आहे. बघू शकते, या घरामध्ये सुरुवातीचं एलिव्हेशन खूप सुंदर असं बांधलेलं आहे. समोर लोखंडी गेट आहे, ज्याला पांढरा कलर दिलेला आहे. वरती हेडलाईट दिसते आपल्याला. घराच्या सुरुवातीला कार पार्किंग आहे. यामध्ये 2 ते 3 टू व्हीलर बसेल. समोर वॉल प्रिंटेड डिझाईन केलेली आहे. यामध्ये आर्टिफिशियल गवत तुम्हाला पाहायला मिळत आहे. बघू शकता कार पार्किंग आणि PUCमध्ये पोर्चला PUC बसवली आहे. यामध्ये सुंदर अशी लाईट आहे आणि पार्किंगमध्येच आपल्याला अंडरग्राऊंड बोरवेल दिसेल. तर घराच्या आतमध्ये आलो असता दरवाजा आहे. हा हँडल लॉक पद्धतीचा बसवलेला आहे, ज्याला जसं गाडीचं की असते तसं या घराचा दरवाजाचा आपल्याला लॉक मिळेल. तर हॉलमध्ये आलो असता POP आहे. POPमध्ये 3 फेजमध्ये लाईट डिझाईन, एक झुंबर बसवलेले आहे. छोटे छोटे लाईट पण बसवलेले आहे. बघू शकता, अशा प्रकारे हॉलची POP वरत आपल्याला पाहायला मिळते. महत्त्वाचं म्हणजे या हॉलमध्ये 2 फेजमध्ये POP आहे आणि 2 सिलिंग फॅन वगैरे पण या ठिकाणी बसवलेले आहे. सुंदर असं फर्निचर या घरामध्ये आपल्याला मिळणार आहे. हॉलमधून किचनमध्ये एंट्री करताना बघू शकता, वरतं स्लाब हाईट टच दरवाजा आहे आणि त्यामध्ये 3 फेजमध्ये 3 लाईट बसवलेले आहेत. सुंदर असं लोकेशन या घराचं आहे. हिरवगार निसर्गरम्य परिसर असलेल्या आपल्या छत्री तलाव दस्तूरनगरला लागून असलेल्या मंगलधाम परिसरमध्ये हे 3 BHK घर आहे आणि घराची रचना पण खूप मस्त, बढिया, नीटनेटकी बांधलेली आहे. किचनमध्ये बघू शकता, किचन ट्रॉल्या आणि एक बेसिन दिलेला आहे. किचन वट्यामध्ये 2 नळं दिलेले आहे, एक प्यायचा आणि एक वॉशिंगचा. POP किचनमधली सुंदर आहे. बघू शकता, खूप मोठं असं किचन आहे.
हॉल आणि किचन जवळपास एकच कलर दिलेला आहे आणि जे बेडरूम आहे ते बेडरूम शेवटी दिलेलं आहे या घराच्या. या ठिकाणी एक बोर्ड दिलेली आहे 4 फुटाची, जेणेकरून आपण कूलर वगैरे वॉशिंग एरिया म्हणून त्या ठिकाणी यूज करू शकतो. हा वॉशिंग एरिया आहे. यामध्ये बघू शकता एक मिरर दिलेला आहे आणि बेसिन बसवलेला आहे. या ठिकाणी संडास बाथरूम वेगवेगळा आहे. कॉमन संडास बाथरूम म्हणून हा भारतीय पद्धतीचा संडास दिलेला आहे आणि बेडरूममध्ये वेस्टर्न पद्धतीचं दिलेलं आहे. अशा प्रकारे आपण बेडरूममध्ये आलेलो आहोत आणि बेडरूममध्ये एक महाराजा दिवाण दिलेला आहे. दोन्ही साईडने या ठिकाणी आपल्याला दिवाणच्या काही वस्तू ठेवण्यासाठी टेबल दिले छोटे छोटे आणि दिवाणच्या वर सुंदर अशी लाईट डिझायनिंगमध्ये 5 फेजमध्ये POP केलेली आहे आणि याला अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. बघू शकता सिंपल आणि साधं वेस्टर्न पद्धतीचं टॉयलेट या ठिकाणी मास्टर बेडरूममध्ये अटॅच आहे. तर घराच्या शेवटी आपल्याला हे बेडरूम दिसेल वॉशिंग एरियानंतर आणि या बेडरूममध्ये एक सज्जा दिलेला आहे, जेणेकरून या ठिकाणी आपण आपल्या घरच्या काही वस्तू ठेवू शकतो. हा वॉशिंग एरिया आहे, बघू शकता. अशा प्रकारे आपण वॉशिंग एरिया, शेवटचं बेडरूम आणि हे किचन पण बघितलं आहे अगोदरच. सुंदर असं किचन आहे. किचनचे टाईल्स पूर्ण स्लॅबला अटॅच आहे. किचनमधून हॉलमध्ये आपण आलो. हॉलमध्ये पण सोफा सेट फर्निचर आपण बघितलेलं आहे. हा कार पार्किंगचा एरिया आहे. आता आपण फर्स्ट फ्लोअर जाऊ, पहिल्या माळ्यावर. पहिल्या माळ्यावर जाताना पायऱ्याला टाईल्स आणि ग्रॅनाईट बसवलेली आहे आणि बाजूला स्टील फ्रेम लावलेली आहे. बघू शकता वरचा जो पोर्च आहे तो पण लाईट डिझायनिंग युक्त वॉल प्रिंटेड केलेला आहे. वरच्या हॉलमध्ये पण ऑरेंज कलरचा आडव्या रेषामध्ये कलर बसवलेला आहे. सिंपल हॉल आणि एक सिंपल बेडरूम किंवा त्याचा उपयोग किचन म्हणून पण आपण या ठिकाणी करू शकतो. बघू शकता वरचा परिसर असा आहे. वर जाण्यासाठी एक लोखंडी शिडी दिलेली आहे आणि टॉयलेट बाथरूम पण एक आपल्याला शेवटी म्हणजे 2 रूम संपल्यानंतर टॉयलेट बाथरूम दिलं आहे या ठिकाणी. तर हे जे टॉयलेट बाथरूम आहे ते पण आपल्याला वेस्टर्न पद्धतीचं पाहायला मिळतं. या ठिकाणी एक छोटं बेसिन दिलेलं आहे. तर अशा प्रकारे हा वरचा परिसर आहे आणि या ठिकाणी पण जागा सुटलेली आहे. तर अशा प्रकारे हे 3 BHK घर 50 लाख रुपयेमध्ये आपल्या मंगलधाम परिसर अमरावतीमध्ये विक्री आहे. ज्यांना कोणाला हे घर विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. धन्यवाद.